मित्रांनो, बघताय इथे आता चार चाळीस झाले आणि हा बघताय तो ताम्हाणी घाट आहे. आता इथने दिसणार नाही तुम्हाला एकदम, पूर्ण हा टर्निंग आहे ठाण्या ताम्हाणी घाटाचा. हे बघताय मित्रांनो.
तो टीप पहला साफ कर, बस टीप लगा.
ड्रेसिंग करे.
हाँ.
तर मित्रांनो, आता आम्ही बरोबर चार चाळीसला आता इथे आम्ही आलोय ताम्हाणी घाटामध्ये. अचानकपणे आम्ही बघितलं तो इथे टेम्पो किंवा ट्रक आडवा झाला. आता बघितला त्या व्हिडिओमध्ये. याचा प्रॉब्लेम काय होता तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या बऱ्याचशा ओमनीमध्ये किंवा मोठ्या मोठ्या थोड्या ट्रकमध्ये आपल्या स्टे स्टेअरिंगला प्ले असतो, जो गट्टू असतो त्यामध्ये प्ले आलेला असतो, म्हणून स्टेअरिंग थोडी फिरवल्यानंतरच, म्हणजे जास्त फिरवून झाल्यानंतरच ही स्टेअरिंग फिरते. तर आता ह्या ड्रायव्हरचं म्हणणं असं आहे की स्टेअरिंगचा प्रॉब्लेम होता, स्टेअरिंग प्ले होता, त्यामुळे गाडी अनबॅलन्स झाली आणि ह्या उतारामध्ये, ताम्हाणी घाटाचा उतार आहे, त्यामध्ये अनबॅलन्स होऊन पाठी अगोदरच लोड होता, त्या लोडमुळे पूर्णपणे गाडी पलटी मारली आहे. आता बघताय त्या त्याच्या हाताला किती लागलं होतं. म्हणून बघताय किती किती छोटे छोटे आपले जे कारण असतात ते आपल्या किती मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरू शकतात, यावरूनच कळतंय. या ताम्हाणी घाटातला हा ऍक्सिडेंट आत्ताच झालाय, जस्ट आम्ही इथे थांबलो, त्या अगोदर थोडा पाच दहा मिनिटं झाले असतील ते म्हणताय. तर सतर्क राहा आणि काळजी घ्या तुमच्या गाडी काय काम असेल गाडीमध्ये किंवा काय मध्ये. आता एक मेकॅनिक किंवा असल्यामुळे हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. चला तर सावकाश गाड्या चालवा आणि लक्षपूर्वक गाड्या चालवा. चला तर.